Rahul गांधींनंतर आता raj thackeray सुद्धा म्हणतायत की मतांची चोरी झालेली आहे. raj thackeray नेमकं असं का म्हणतायत, हे नेमकं कुठे म्हणालेले आहेत आणि raj thackeray यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. raj thackeray पुण्याच्या दौऱ्यावर होते. पुण्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे. खरं तर तिथं मीडियाला अलाउड नव्हतं, पण तिथं जी माहिती, त्यांची काही क्लिप्स बाहेर आलेल्या आहेत, त्याच्यामधनं त्यांच्या भाषणातला काही भाग हा समोर आलेला आहे. या भाषणामध्ये म्हणताना राज ठाकरेंनी थेट म्हटलेलं आहे की आपल्याला मतं मिळत आहेत, आपल्याला मत मतदान होत नाही असं समजू नका, पण ती मतं आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. दोन हजार सोळा सतरापासून मी या सगळ्या संदर्भातला आवाज उठवतो आहे, त्याच्या तेव्हापासून हे सगळं मी बाहेर काढतो आहे, परंतु अजूनही त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाहीये. त्यामुळे जर तुम्हाला निवडून यायचं असेल तर मतदार याद्यांवर फोकस करा, त्याच्यावर लक्ष द्या, असा एक कानमंत्र राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. खरं तर आता महानगरपालिकांच्या निवडणुका येणार आहेत आणि सगळेच पक्ष तयारीला लागलेले आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधला घोळ, रिपिटेशन, अनेक ज्या प्रकरणं समोर येतात याच्यावर आता सर्वच राजकीय पक्ष हे लक्ष देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ज्या पद्धतीने राहुल गांधी हे मतदार याद्यांच्या घोळाबद्दल बोलत आहेत, त्याच पद्धतीनं raj thackeray सुद्धा आता कार्यकर्त्यांना सांगताना मतदार याद्यांबद्दल बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे आणि raj thackeray काय म्हणाले ते सुद्धा पाहायचं आहे. अगदी थोडक्यात मी सुरुवातीला राज ठाकरेंच्या भाषणामधला काही जो आपण म्हणू शकतो की थोडासा भाग आहे तो आपण घेऊयात आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणतात ते समजावून घेऊयात. राज ठाकरेंचं म्हणणं आहे की सो दोन हजार सोळा सतरापासनं मी म्हणतोय की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर राज ठाकरेंनी काही वर्षांपूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती, सर्व पक्षांना एकत्र करायचा प्रयत्न केला होता आणि ई व्ही एम विरोधात त्यांनी आवाज उठवला होता. आणि याच धागा घेऊन raj thackeray म्हणतात की दोन हजार सोळा सतरापासून मी यात गडबड आहे असं म्हणतो आहे. मी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र सुद्धा आणलं होतं, पण आयत्या वेळी सगळ्या विरोधी पक्षांनी कच खाल्ली. तेव्हाच मी म्हणत होतो की निवडणुकांवर बहिष्कार टाका, जगभरामध्ये या सगळ्या गोष्टी जाऊ द्यात, जगभरामधनं प्रेशर क्रिएट होऊ द्यात आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टी ठीक होतील असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर त्यांनी असं म्हणलंय की आपली मतं चोरीला जात आहेत, आपण आपल्याला जे मतदान होतंय ते भलतीकडेच जात आहे असं सुद्धा राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना म्हटलेलं आहे. आपल्याला मतदान केलंय ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाहीये असं सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. मतांची चोरी करत हे सगळे सत्तेवर आल्याचं सुद्धा राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला बहुमत मिळून सुद्धा कुठेही सेलिब्रेशन नाही झालं, सगळीकडे सन्नाटा होता, याचा सुद्धा उल्लेख हा राज ठाकरेंनी केलेला आहे. हा सगळा मतांचा गोंधळ आहे असं सुद्धा ते म्हटलेत. दोन हजार चौदा पासून मतांच्या गोंधळावर सत्ता यांनी आणलेली आहे. राहुल गांधींचा सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला आणि raj thackeray म्हणाले की राहुल गांधींनी ही सगळी मतांची चोरी समोर आणली. त्याचबरोबर अनुराग ठाकूर हे मंत्री आहेत, भाजपचे बडे नेते आहेत, त्यांनी सुद्धा काही ठिकाणच्या मतांमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळे असं म्हटलं होतं. हे सगळं पाहता निवडणूक आयोगाने खरं तर याच्यावर खरं ॲक्शन घ्यायला हवी होती, पण आयोग हे सगळं प्रकरण दाबतंय असं सुद्धा आरोप हा राज ठाकरेंनी केलेला आहे. आणि शेवटी त्यांनी म्हटलेलं आहे की निवडून यायचं असेल तर मतदान यादीवर आपल्याला काम करावं लागेल असं सुद्धा त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे तुम्ही जर बघितलं तर ज्या पद्धतीनं राहुल गांधी हे पत्रकार परिषदांमधनं सांगतायत की मतांमध्ये चोरी होतीये, वोट चोर झाली असं ते म्हणतायत, आता बिहारमध्ये ते यात्रासुद्धा काढतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक मतदारसंघामध्ये दुबार मतदान झालेलं आहे आणि एखाद्या एखाद्या व्यक्तीचे चार पाच ठिकाणी नावं आलेली आहेत, अनेक बोगस मतदार या सगळ्या याद्यांमध्ये आणलेले आहेत आणि त्याच पद्धतीने राज ठाकरे या सगळ्या याद्यांबद्दल बोलतायत. आणि आता महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे तयारीला लागले आहेत, वेगवेगळ्या भागांमध्ये दौरे करतायत आणि कार्यकर्त्यांना ते एकच सल्ला देतात, जर निवडून यायचं असेल तर मतदार याद्यांवर लक्ष द्या, त्याची स्क्रुटिनी करा, त्याच्यावर नीट काम करा. मागे सुद्धा त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होतं, कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी म्हटलं होतं की जो या सगळ्यावर काम करेल त्याचाच मी विचार करेन त्यांना त्याला उमेदवारी देताना. त्यामुळे अर्थातच राज ठाकरे एक प्रकारे राहुल गांधी जो मुद्दा मांडतायत तोच पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतायत. अर्थात आता महाविकास आघाडीमधले उद्धव ठाकरे असतील, इतर नेते असतील, ते सुद्धा या सगळ्यावर स्पष्टपणे बोलत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का अशा सुद्धा चर्चा आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये राज ठाकरेंचं हे भाषण अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण एक प्रकारे राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि राज ठाकरेंना सुद्धा हे म्हणायचं आहे की हो, खरंच मतांमध्ये चोरी होतीये, मतदार याद्यांमध्ये घोळ आहे आणि त्याच्यावर बारकाईने लक्ष द्यायची गरज आहे. त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की मतांमध्ये चोरी करून अशा पद्धतीने हे सगळे सत्तेवर येत आहेत आणि त्याचा कुठेही जल्लोष होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. अर्थात राज ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना भेटले होते त्यानंतर सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या की राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत जाणार की नाही का महायुतीसोबत जाणार. पण ज्या पद्धतीने काल राज ठाकरेंनी हे भाषण केलेलं आहे, कार्यकर्त्यांना खरं तर मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने एकतर गोष्ट स्पष्ट होतीये की राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ज्या पद्धतीने राहुल गांधी या मतदारां मतदार याद्यांमधल्या घोळाबद्दल बोलतायत, मतचोरीबद्दल बोलतायत, तसाच सूर किंवा तसाच विचार हा राज ठाकरेंचा सुद्धा आहे आणि त्याच पद्धतीने पुढे जाण्याचा विचार हा राज ठाकरेंचा सध्या आपल्याला दिसतो. त्यामुळे येत्या काळामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार का हे महत्त्वाचं असणार आहे. पण राज ठाकरेंच्या या भूमिकेमुळे यासाठी एक पाऊल पुढे पडल्याचं सुद्धा आपण या सगळ्यामध्ये म्हणू शकतो. अर्थात आता अनेक पुढच्या काळामध्ये जेव्हा निवडणुका समोर येतील तेव्हा प्रचार सुरू होईल, राज ठाकरे त्यांची भूमिका स्पष्ट करतील आणि त्यानंतर खरंच यामध्ये काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे राहुल गांधी सुद्धा यात्रा करतायत, या यात्रेमधनं सुद्धा काय येतं काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना शपथपत्रावर या सगळ्या गोष्टी लिहून मागितलेल्या आहेत, पण त्या अद्याप त्यांनी दिलेल्या नाहीत. त्यामुळे यावर सुद्धा काही होतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राज ठाकरेंच्या भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं, त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.